बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहू शकता degloor शहरामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मनोज भाऊ विखे आज रेस्ट हाऊस या ठिकाणी उपस्थित झालेत आणि पाहू शकता संपूर्ण देगलूर तालुक्यातील विविध संघटनाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले होते.
देगलूर तालुका नांदेड जिल्ह्यातील पूर्वीपासूनच एक या संभाजी ब्रिगेडच्या चळवळीमध्ये अग्रेसर असलेला तालुका आहे आणि पुरोगामी विचारसरणी आणि शिवशाहू फुले आंबेडकर ही जी काही विचारधारा आहे, एक आयडिओलॉजी हे जनमानसामध्ये प्रबोधनाच्या माध्यमातून पोहोचण्याची मूलभूत जबाबदारी संभाजी ब्रिगेडनं स्वीकारलेली असल्या कारणाने त्या परिसरामध्ये चांगलं वातावरण संभाजी ब्रिगेडचं आहे. आणि निश्चितच भविष्यकाळामध्ये आज जी काय आम्ही संभाजी ब्रिगेडने शंभर टक्के समाजकारण आणि शंभर टक्के राजकारण ही भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये काम सुरू केलेलं आहे आणि आज या राजकीय पटलावर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महाआघाडीसोबत आम्ही मित्र म्हणून काम करणार.
आज नांदेड जिल्ह्याचे जे माजी मुख्यमंत्री होते अशोकराव चव्हाण साहेब, त्यांनी काँग्रेस सोडून गेले. आपल्याला काय वाटते की असे दिग्गज नेता जेव्हा काँग्रेस सोडून जात आहे त्याच्याबद्दल आपण
आता गेलेल्या लोकांबद्दल आपण बोलणार काय, कारण एक आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की भाजपच्या माध्यमातून संपूर्ण ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे काही वेगळ्या पक्षाचे मोठे मोठे नेते आहेत त्यांच्या मागं वेगळा ससेमिरा लावून त्यांना तोडण्याचं काम भाजपने स्वीकारलेलं आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतभरामध्ये आपण तुम्ही बघितलं तर बिहारचे मुख्यमंत्री आता जे नितीश कुमार झाले, हे जे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असणारे लोक होते ते सगळे भाजपनं त्यांच्या ई डी आणि अशा वेगवेगळ्या भीती दाखवून स्वायत्त संस्थांचा गैरवापर करून त्यांच्या मागे ससेमिरा लावून त्यांना आपल्या गटामध्ये ओढण्याचं काम केलं आणि पक्ष फोडण्याचं प्रचंड मोठं षडयंत्र त्या भाजप सरकारनं या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये रचलेलं आहे. आणि म्हणून कदाचित त्यांच्या पक्षाच्या लॉयल्टीबद्दल आपण दुमत नसेल, परंतु आता कुठेतरी एक भीती आपल्या स्वतंत्र अस्तित्वाची कुणाला तरी लागलेली असते आणि त्या माध्यमातून हे प्रकरण घडलं असावं.
नाही, अशोकराव चव्हाण साहेब सांगत होते की नांदेड जिल्हा हा माझा सातबारा आहे आणि त्यांनी गेल्यापासून पण फार मोठ्या प्रमाणात आजी माजी आमदारसुद्धा रांगेत लागून आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. तर इथलं चित्र कसं होईल नांदेड जिल्ह्याचं, जे आता विधानसभा आणि लोकसभा निवडणूक या ठिकाणी संपूर्ण भाजपमय होणार का संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना काँग्रेस ही एकत्रित राहून पहिलेचे जेवढे दिग्गज याच्यातले कार्यकर्ते ते एकत्रित राहून लढा देणार?
तुम्हाला एक लक्षात घ्या की आपण एका विचारधारेवर ज्यावेळेस आपण पक्ष निर्माण करतो, त्या पक्षाच्या अधीन राहून, त्या विचारधारेच्या अधीन राहून आपल्याला वाटचाल करावी लागते. कोण कोणीकडे गेलं म्हणजे मग त्याच्यामुळं आपण कोणीकडे कोणाच्या मागे जाता कामा नये, कारण व्यक्तीला महत्त्व नसते, इथे विचारधारेला महत्त्व आहे. आणि त्यामुळं ती विचारधारा जोपासत असताना आज काँग्रेसची विचारधारा असेल, शिवसेनेची विचारधारा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा असेल आणि संभाजी ब्रिगेडची विचारधारा, ही विचारधारा ही महापुरुषांना मानणारी विचारधारा. आणि तुम्ही भाजपची विचारधारा पाहिली तर ही हुकुमशाहीची, जुलुमशाहीची आणि गद्दारीची विचारधारा आहे. त्यामुळे त्या विचारधारेला सर्वसामान्य जनता कुठेही लक्ष घालणार नाही आणि प्रेमापोटी कोणाला मतदानही करू नये, कारण तुम्हाला बदल घडवायचा असेल, तुम्हाला काही देशामध्ये नवीन घडवायचं असेल, चांगल्या देश घडवायचा असेल तर तुम्हाला या विचारधारेला, श्री शाहू फुले आंबेडकर विचारधारेला मानणाऱ्या लोकांना मतदान करावं लागणार. त्यामुळे माझं मतदारांना सुद्धा आव्हान आहे की भावनिक न होता, कोणाच्या मागं व्यक्ती सापेक्ष न होता, त्यांच्या व्यक्तिगत मागं न जाता पक्षांच्या मागं राहिलं पाहिजे. गद्दारांना कुठेही थारा दिला न पाहिजे. ऐन वेळेला निवडणुकी तोंडावर असताना ते षडयंत्र भाजपनं रचलेलं आहे, त्याला त्याच्या आहारी जरी अशोकराव चव्हाण गेले असतील तर मग आता त्यांनी त्यांचं ते भाजपचं काम करावं. शिवसेना, संभाजी ब्रिगेड असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ही आपली विचारधारा घेऊन लोकांपर्यंत जाणारच आहे. त्यामुळं या विचारधारेचा निश्चितच विजय होणार आहे. कारण नांदेड जिल्हा हा पूर्वीपासून काँग्रेसला मानणारा, राष्ट्रवादी, सेना या सगळ्या विचारधारेला मानणारा आहे आणि त्यामुळं भाजपमध्ये कोणी जर गेलं असेल तर त्याच्या मागे लोक जाणार नाही, लोक या विचारधारेच्या मागे जाणार. त्यामुळे बदल निश्चित होईल.
आपण या ठिकाणी पाहू शकता, प्रदेश अध्यक्ष ब्रिगेडियर संभाजी ब्रिगेडचे या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांनी म्हणले की काँग्रेसचं कोणी कुठे गेलं तर काँग्रेसचे मतदार हे काँग्रेसमध्येच राहणार आणि या ठिकाणी नवीन बदल घडवून आणणार. शिवसेना, राष्ट्रवादी आणि संभाजी ब्रिगेड हे एकत्रित येऊन या ठिकाणची विधानसभा असो, लोकसभा असो, निवडणूक आम्ही जिंकून दाखवणार असं त्यांनी या ठिकाणी.